मला तांब्या भरून ताक आणला, टाक टाक गडगड प्याला म्या. रात्री त्यात उंदीर पडला होता. आई म्हणली या इकडं तिकडं टाकून देण्यापेक्षा बुवाला दी, तेवढंच पुण्य लागल. मला बी आला राग, घेतला तांब्या. पोरानं लगेच आईला हाक मारली, आय महाराजाने आपला संडासचा तांब्या फोडला. ला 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 ला, या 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 या, आलं बघ आलं बघ, या या या, तुला चिलर होईल. हा बघा लेकराचं दुधाचं दात सुद्धा उगवलं नाही अजून. कसा लेकरू. ए मावशे तुला, ए पिंटे तुला बुरगुंडा होईल बाई, तुला बुरगुंडा होईल ग, गुंडा होईल ग बाया, बुरगुंडा होईल ग.
होईल का बाया बरगंडा होईल का?
खाली बसा, खाली बसा, सर्वांनी खाली बसून घ्या, उभा राहू नका कोणी.
ए खाली बसा, खाली बसा, प्रेक्षकांनी खाली बसायचंय, खाली बसून घ्या मला हो, सगळ्यांना दिसतेत महाराज, खाली बसून घ्या.
वाडगे माय, वाडगे माय, संजाची आई वाडगे माय, माद्याची आई वाडगे माय, पप्याची आई वाडगे माय, राम्याची आई वाडगे माय, संत्याची आई वाडगे माय, स्पीकरवाल्याची आई वाडगे माय, कॅमेरेवाल्याची आई वाडगे माय, परशाची आई वाडगे माय, आरचीची आई वाडगे माय, वाडगे का या गंगाबाई वाडगे माय, या रखमाबाई वाडगे माय, ए सोदेबाई, ए शो दे, ए बाई तुला, ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग,
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
आ बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा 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 होईल ग. ए मावशे तुला, ए पिंटे तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे मा या मधलं अक्का काय बघून अशीकडे मक्का मक्का अर्धी भाकर वाढ, गडगड पिठलं वाढ, तुला सुया देते, दोर देते, पिणं देते, डिस्कोचा मणी देते, दुर्रड जाळ देते, तुझ्या म्हाताऱ्याला खुळकुळा देते. वाडगे माय अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगू आले, प्रेमाचे कुंकुमी भारी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले, भुरगुंडा होल तुला भुरगुंडा होईल, हा तुला भुरगुंडा होईल, हा तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, त्याला बी होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, त्याला बी होईल.
हा भुरगुंडा होईल तुला भुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे मा ला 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 ला. या टिपवाल्या मामा, वाडकी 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 बिकारला काय तर वाडकी वाडकी वाडकी. अय्या, एवढा मोठा घोडा झालास. लगीन झालं का तुझं? लगीन झालं का? नाही झालं? करतो का माझ्या बरोबर? नवीन साल चालू आहे बघ 2024 मध्ये, एकावर एक फ्री, सिम कार्ड मोफत, इनकमिंग फ्री, किती बी कॉल कर लाईन क्लिअर. वाडगे हाडा हाडा. मामा कुत्रा बांध की भोगतय ते भोगतय, बिन शिफ्टीच भोगतय. कुत्र्याला आणि चमच्यालाच लय जोर आला. कुठल्या बी गावात जा, चार कुत्रे आणि चार चमचा आहेतच. वाडगे इकडं तर नुसतं ठोकळाचा ठोकळा उभा राहिला की वाडकी मामा वाडकी. कुठे गेला नीरज दादा? हा 15 दिवस झाला फोन करता, आमच्या गावाली आमच्या गावाली आमच्या गावाली. तुमच्या गावाला येऊन का दगड खाऊ का? वाडायच्या नावानं बोंब बोंब, सगळी माझीच भावकी दिसती भिकार. हा कच्च्या मच्छ वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागे स्तंभ फोडवणे, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षी लागे बहे. वाडकी मामा वाडकी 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 काय तर वाडकी. ला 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 या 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 या, आलं बघ आलं बघ, या या या, तुला चिलर होईल. हा बघा लेकराचं दुधाचं दात सुद्धा उगवलं नाही अजून. कसा आहे लेकरू? हा आता या वयामध्ये ह्याला काय व्हायचंय? टाळे वाजवा नानासाठी. वाडगे माय बुरगुंडा होईल ग बाया बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल ग बाया बुरगुंडा होईल ग
बुरगुंडा होईल ग बाया बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग बाया बुरगुंडा होईल ग.
आ तुला बी होईल
तुला बी होईल
आणि ह्याला बी होईल,
तुला बी होईल
या म्हातारीला होईल,
या म्हातारीला होईल
या म्हाताऱ्याला होईल.
या म्हाताऱ्याला होईल.
बुरगुंडा होईल ग बाया बुरगुंडा होईल ग.
होईल ग बाया बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल ग बाया बुरगुंडा होईल ग.
वाडगे भजनी मंडळाला वाढलं तर चालतं बरं का. हा आपल्यातलं आपल्यात. आहा बहारो फूल बरसावो मेरा महबूब, तुला बी नातवांड होईल. दरारा ला ला ला, तुला खपर तोंड होईल. भक्त पुंडलिक कुरकुला देखोने विठेवरे समचरण ठेवणी.
शेंडगे मग माझी भावकीच आहे की. हा, मी शेंडे आणि ती शेंडगे. असू द्या, आपल्यातलं आपल्या तुमचं एक नाव घेते. कात नाही चोर नाही पान कसं रंगलं, कात नाही चोर नाही पान कसं रंगलं, अनिल महाराजांनी पिक्चर दावला, तुमचं आमचं जमलं. भुरगुंडा होईल तुला भुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
भुरगुंडा होईल तुला भुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
आ तुला बी होईल आणि मला बी होईल, याला बी होईल आणि त्याला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, याला बी होईल त्याला बी होईल.
आ भुरगुंडा हो तुला भुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे या टुपवले मामा, अय्या एवढं मोठं घोडं झालास, गोंधून नाही घेतलं. इकडे तुझ्या कपाळावर गोंधून काढते, गोंधून इटबा रकमा काढते, बजरंग बली काढते, उलटा टेम्पो काढते, इकडच्या गालावर देव भारती काढते, तिकडच्या गालावर माधुरी दीक्षित काढते आणि मध्ये मी बसते. हा टेम्पो दडक काढते. वाडकी मामा वाडकी वाडकी वाडकी, म्हाताऱ्या लेकांचं जुनं पाणी लुगडं घेऊन ये की. हा तुझ्या गालावर ऊसाचा ट्रॅक्टर काढते बघ, दुराचा बॉयलर काढते, उलटा ट्रॅक्टर काढते, उलटा नुसते चाक फिरवत बस. हा ऐसा कोणी सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला देखो निमाह वाडगे माह ला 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 ला. ऐका मंडळी, हे bharud आहे बरं का. आता बुरगुंडा तुझ्या पप्पाला तिळ होईल. बुरगुंडा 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 या शब्दाचा अर्थ काय हो? ऐका, हे bharud आहे. bharud कशाला म्हणावं? भव रूढींचं दर्शन म्हणजे bharud, भव रूढींचं दर्शन म्हणजे bharud. ऐकलं तर bharud, ना तर 84 लक्ष योनीचा भेरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. भावावर आरूढ होऊन जे ऐकायचं असतं त्याचं नाव आहे bharud. बुरगुंडा, बुरगुंडा या शब्दाचा अर्थ काय? त्याचा व्यावहारिक अर्थ आहे, तुला मुलगा होईल, ह्याला होईल, त्याला होईल, त्याला होईल, त्याला होईल, त्याला होईल, सगळ्याला होईल. बुरगुंडा मुलगा रूपी बुरगुंडा सगळ्याला होईल. पण नाथबाबांनी या भारुडामध्ये जो बुरगुंडा सांगितला तो बुरगुंडा कोणता? तर भगवंताच्या दशावताराचं तुला ज्ञान होईल. पण भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी, विठेवरी समचरण ठेवणी, भक्ता लागी अवधोनी कर कटी उभी राहिले सेमाय. भक्त पुंडलिकासारखा मुलगा व्हावा, त्याच्यावर योग्य संस्कार लावावे. आणि दुसरी गोष्ट, मुलावर योग्य संस्कार लावायला आधी बापाला पाहिजे. तो बाप जर बिडी वडत असला तर पोरग सिगरेट वडतं, बाप जर हातबटी पित असला तर पोरग 90 पित. आणि 20-22 वर्षाचं पोरग झालं की मग बाप म्हणतो काय नाही, पोरग डोक्यावर बसलं, 2 लिटर गोड त्याला वत म्हणजे घसरून पडल. योग्य संस्कार योग्य सवय लेकरांवरती लावा, ही आपलीच आहे ती. पण 12-12 तास ती भुंडांना उठणारे पोरं आहे ती खोटं बोल पण आहे का? कोण म्हणलं रिटून बोल?
हा, खोटं बोल बोल, रिटून बोल. एखाद्या शिक्षकांनी पोराला प्रश्न विचारतो की बाळो शाळेत आला, गप बसत नाही, भांडणं करू नको म्हणून सांगितली, केल्याशिवाय राहत नाही, अभ्यास कर म्हणून सांगितला, करत नाही, जे दुसरे करतंय त्याला करू देत नाही. रागा रागाने गुरुजीने प्रश्न विचारला, अरे तुझा जन्म बिन्म कवा झाला? पोरग म्हणलं गुरुजी माझा जन्म गुरुवारी झाला. होय गुरुजी माझा जन्म गुरुवारी झाला, तुमचा कवा झाला? गुरुजी म्हणलं जसा तुझा गुरुवारी झाला तसा माझा रविवारी झाला. पोरग म्हणलं आई शपथ सांगतो गुरुजी तुमचा जन्म रविवारी झालाच नाही. म्हणला का? म्हणला रविवारी सुट्टी असती. रविवारच्या जन्माचा गुरुजीच्या जन्माचा आणि रविवारच्या सुट्टीचा काय संबंध आहे का? म्हणजे योग्य संस्कार योग्य सवय हे लेकरांवरती लावा. आता हे ज्ञानोबा तुकाराम भजनी मंडळ 12 गाव भजन करत फिरतात. म्हणजे तुम्ही 12 गावचं पाणी हा पेलाय, पण आम्ही 148 गावचं पाणी पिलोय. पण कधी कधी पोरं आम्हाला पाणी पाजतात. हा, मागच्याच आठवड्यात एक काल्याचं कीर्तन केलं आणि काल्याचं कीर्तन केल्यावर असले एक बारकं पोरगं आलं, 10 ते 12 कीर्तन, 9ला गेलं गेलं म्हणला, आल्याला म्हणला महाराज 10 ते 12 कीर्तन आहे. म्हणलं हो. आता 9 वाजल्यात. म्हणलं हो. म्हणला चला चहा प्याय. मग म्हणलं चहा पित नाही. म्हणला चला आपल्या घरी दूध आहे. घरी नेलं, 4 म्हशी दारात बांधल्या होत्या. आणि मी गेल्या गेल्या विचारलं का रे म्हैस दूध देते, म्हैस दूध देते? पोरानं सांगितलं अजिबात नाही. मग आपण काढावं लागतं, आपण काढावं लागतं. मला तांब्या भरून ताक आणला, टाक टाक गटगट प्याला. मी म्हणलं अजून आहे का? अजून त्यानं तांब्या भरून आणला. मी म्हणलं अजून आहे का? अजून तांब्या भरून आणला. मी म्हणलं अजून आहे का? म्हणलं संपलं सगळं. म्हणलं सगळं संपलं. मग म्हणलं सगळं तो मला कशाला दिलं, का सगळं दिलं तो? पोरग म्हणला काही सुद्धा नाही, रात्री त्यात उंदीर पडला होता. आई म्हणली या इकडं तिकडं टाकून देण्यापेक्षा बुवाला दी, तेवढंच पुण्य लागल. मला बी आला राग, घेतला तांब्या, धाड दिसणार दगडावर टोला मारला आणि तांब्याचं 2 तुकडं केलं. पोरानं लगेच आईला हाक मारली, आय महाराजांना आपला संडासचा तांब्या फोडला. लेकर म्हणून योग्य संस्कार योग्य सवय मुलांवरती लावा म्हणून बाबा सांगतात. ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला देखो निमाय, भुरगुंडा होल तोला भुरगुंडा होय, होय भुरगुंडा होल तोला भुरगुंडा होय, हा तुला रे होय.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, मला बी होईल याला बी होईल.